सोर्यो चालले काय मधात? पाणी लय आहे, जाऊ नका, थांबा, गडबड करू नका, गावाकडे चला हो सोर्यो, थांबा थांबा सोर्यो, आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका, पाणी जास्त आहे सोर्यो, वापस या. बघू शकता मित्रांनो, हा कवडीचा मित्र आहे. मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही. आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊस तर त्याला वाचवायला पाहिजे होतं, पण तो काटावर होता त्यावेळेसच मी त्याला खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहे याची की बाबा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि पा धाराच्या विरुद्ध दिशेला तो जात आहे, त्यामुळे मी समजावण्याचे प्रयत्न केलेले आहेत. त्या ठिकाणी मी जरी गेलो तरी काही करू शकत नाही, कारण पाण्याच्या मध्यभागी तो मित्र गेलेला आहे. व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवघा मार्ग तुम्ही जाऊ शकता, तो कवडीचा आहे मित्र, त्यांनी मला असं सांगितलेलं आहे. पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही, गाडी काठावर गेलेली आहे, बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते. पण बघा गाडी वाकली, बहुतेक गाडी पाण्यामध्ये. मित्र जीव वाचव, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे, वापस ये मित्र, वापस ये रे, गाडी सोड, ऐकव, पहाटे गाडी काढून देतो तुला, वापस ये. अरे यार सोडली गाडी, वापस ये, वापस सोड गाडी, ये वापस, ऐकू ये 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 वापस ये. अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतका जाशील खाली, खूप घातक परिस्थिती आहे. अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा, लवकर वापस ये, तुझी गाडी सकाळी काढून देतो.